नमस्कार, मी मोनाली स्वागत करते Monali's FoodCourtमध्ये. तर नारळी पौर्णिमेनिमित्त आज आपण नारळ Gulkand बर्फी कशी बनवायची ते बघणार आहोत. चला तर मग रेसिपीकडे वळूया. इथे मी खोबरं घेतलेलं आहे, खोवलेलं ओलं खोबरं आहे, जे दोन कप खोबरं घेतलेलं आहे. दोन कप खोबरं घेतलेलं आहे, त्याच्या निम्म्या प्रमाणात म्हणजे एक कप इतकी साखर. तर मी एक कप घेतलेली नाही आहे कारण आपण Gulkand देखील वापरणार आहोत. सो एक कपला थोडीशी कमी साखर घेतलेली आहे. दोन चमचे Gulkand आहे आणि इथे आहे रोज सिरप आणि त्याचबरोबर सुकामेवा. तर सगळ्यात अगोदर आपल्याला काय करायचं आहे तर एक चमचाभर तूप घालून घ्यायचं आहे आणि तूप वितळलं की आपण पुढची प्रोसेस करूया. तूप वितळलं की याच्यामध्ये आपल्याला हे जे खोवलेलं ओलं खोबरं आहे, जे आपण दोन कप घेतलेलं आहे ते घालायचं आहे आणि हे जे खोबरं आहे ते आपल्याला हलकंसं परतून घ्यायचं आहे. एक चार ते पाच मिनटं आपण हे खोबरं परतणार आहोत. ही स्टेप नाही केली तरी चालेल, पण मी करते, ज्यामुळे काय होतं की ह्याच्या खोबऱ्यातलं जे मॉइश्चर आहे ते कमी होतं, खोबरं थोडंसं सुकं होतं आणि मग साखर टाकल्यानंतर जो आपल्याला घट्टसर गोळा बनवायचा आहे तो थोडासा लवकर बनतो. तर हे एक चार ते पाच मिनटं खोबरं आपण मस्तपैकी परतून घेऊया. अजिबात हात सोडायचं नाही, म्हणजे हे कंटिन्युअस करत राहायचं नाही, तर काय होतं ना, एक साईडचं म्हणजे खाली असलेलं खोबरं पिवळसर बनत जातं. तसं व्हायला नको, हे छान पांढरं शुभ्र राहिलं पाहिजे. त्यामुळे सतत परतत राहायचं आहे आणि मंदाग्नीवरच करायचं आहे. आता एक चार ते पाच मिनटं झालेली आहेत, मी हे खोबरं परतून घेतलं आणि आपल्याला ते जाणवतं, म्हणजे थोडं हलकं हलकं लागायला लागतं, तेव्हा याच्यामध्ये घालायची आहे साखर. तर दोन कप खोबरं आपण घेतलं होतं, त्यासाठी मी इथे एक कप साखर घातलेली आहे. आता पूर्ण जी प्रोसेस आहे ती आपल्याला मंदाग्नीवर करायची आहे किंवा इनिशियली तुम्ही थोडासा गॅस मोठा करू शकता, पण कंटिन्युअसली हलवत राहणं गरजेचं आहे. तर ही साखर आता वितळायला सुरुवात होईल आणि याचा थोडासा हलका पाक नाही म्हणता येणार, पण थोडी ती पातळ होते आणि त्याच्यानंतर परत पूर्ण परतून परतून असं आपल्याला हे सुकवून घ्यायचं आहे. याचा छान थोडासा चिकटसर असा गोळा तयार झाला पाहिजे. तुम्ही इथे बघू शकता साखर विरघळायला सुरुवात झालेली आहे, थोडासा असा गोळा व्हायला लागलाय.
तर इथे साखर पूर्ण विरघळलेली आहे, पण जसा हवा तसा चिकटपणा अजून आलेला नाही आहे, त्यामुळे आपल्याला हे अजून एक पाच मिनटं तरी परतून घ्यायचे. सो साधारण ह्या प्रमाणासाठी एक दहा मिनटं तरी लागतात हे पूर्ण साखर विरघळल्यानंतर ह्याचा छान गोळा होईपर्यंत. तर मीन टाईम आपण काय करायचं आहे, तर एका प्लेटमध्ये आपण तूप लावून घ्यायचं आहे, म्हणजे मग नंतर आपली गडबड व्हायला नको. तर इथे मी तूप लावून प्लेटला सगळं पसरवून घेते आणि इथे तुम्ही आता बघू शकता छान एकजीव असा मिश्रण तयार झालेला आहे, पण याचा अजून देखील गोळा होणार नाहीये, थोडासा वेळ लागेल या प्रोसेसला. आता मी इथे घालतेय किंचितसं मीठ. तर तुम्ही माझ्या रेसिपी बघत असाल तर गोड पदार्थामध्ये मी थोडंसं तरी मीठ घालते आणि हे करून बघा खरंच, कारण याच्यामुळे ना त्याची चव थोडी एन्हान्स होते. सो अगदी किंचितसं मीठ घालणं गरजेचं आहे. आता हे जे मिश्रण आहे ते तुम्ही बघू शकता, ही जी कढई आहे ते सोडायला लागले, सोडायला लागले इन the sense की शेप पसरत होतं तसं पसरत नाही आहे, याचा थोडासा गोळा व्हायला सुरुवात झालेली आहे. थोडंसं चिकट झालं हे मिश्रण आणि आपण जेव्हा हे हलवत असतो तेव्हा आपल्याला ते जाणवतं. इथे तुम्ही बघू शकता साधारण वडी होईल असं थोडं व्हायला लागलंय. असं करून बघायचं म्हणजे मग आपल्याला आयडिया येते. तर एक टोटल दहा ते बारा मिनटं मी हे मिश्रण परतत होते किंवा हलवत होते आणि आता छान वडी थापता येईल असं तयार झालेलं आहे. आता याच्यामध्ये घालायचं दोन चमचे Gulkand. तुम्हाला जास्त हवा असेल तर जास्त घाला, मी खूप फ्लेवर्ड केलेलं नाही आहे कारण मी याच्यामध्ये रोज सिरप देखील वापरणार आहे. तर इथे एक चमचा, पण नंतर मला एक चमचा थोडा कमी वाटला म्हणून मी दोन चमचे रोज सिरप घातलेला आहे आणि दोन चमचे Gulkand आहे. आणि मग हे मिश्रण छान एकजीव करून घेतलेलं आहे. आता फार तापवायची गरज नाही आहे, नाहीतर मग परत ते सुकं होत जाईल. सो अगदी एखाद दुसरा मिनटं Gulkand आणि रोज सिरप घातल्यानंतर गरम करायचं आहे. आणि ही जी प्लेट ज्याच्यामध्ये आपण हे मिश्रण घालायचं आहे आणि याची वडी थापून घ्यायची आहे. सो तुम्हाला हव्या त्या आकारात तुम्ही वड्या बनवू शकता. मी चौकोनी बनवणार आहे, त्यामुळे मी हे जे मिश्रण पसरवले ते देखील स्क्वेअर शेपमध्येच पसरवलेलं आहे. एकसारखं करून घ्यायचं सगळ्या बाजूंनी.
सगळ्या ज्या एजेस आहेत त्या एकसारख्या करून घ्यायच्या आहेत, म्हणजे मग सगळ्या वड्या एकसारख्या आकाराच्या बनतील. आणि थोडं प्रेस करून हे करायचं आहे, दा म्हणजे थोडं प्रेस करायचं आहे जेणेकरून वडी छान घट्ट होईल. तर इथे तुम्ही बघू शकता छान एकसारखं थापून घेतलेलं आहे. आता याच्यावर आपल्याला घालायचं आहे सुकामेवा. सो इथे मी फक्त बदामाचे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत, ते आपण याच्यावर पसरवून घेऊया. आणि काविलथ्यानेच थोडंसं प्रेस करायचं आहे जेणेकरून आपण जेव्हा वडी कापू तेव्हा हे बदाम तुकडे पडणार नाहीत. एजेस देखील एकसारख्या करून घेऊया. आणि आता ही वडी आपल्याला दोन ते तीन तास सुकवून घ्यायची आहे. साधारण एक तासभर झाला की त्याच्यानंतर आपण वडी थोडी कट करून घेऊया आणि त्यानंतर अजून एखाद तास आपण ही सुकू देणार आहोत. तर इथे एक तास झालेला आहे आणि आपण ही वडी कट करून घेऊया. तुम्ही बघू शकता छान थापली गेलेली आहे. शक्यतो अशी शक्यतो अशी मोठी सुरी घ्यायची, म्हणजे मग ते मागे पुढे असं होत नाही, एकसारखं कापलं जातं आणि तुम्हाला हव्या त्या आकारात तुम्ही ही वडी कापून घेऊ शकता. इथे मी स्क्वेअर शेप करते. इथे मी थोडेसे मोठे मोठे तुकडे करणार आहे. एका बाजूने तुकडे पाडून झाले की दुसऱ्या बाजूने देखील आपण हे कट करून घेणार आहोत. आणि कट करून घेतल्यानंतर आपण अजून एखाद तास अशीच ठेवणार आहोत, जेणेकरून ती वडी व्यवस्थित सुकेल आणि त्याच्यानंतर आपण ही काढून घ्यायची आहे. तर आता एक तास असंच ठेवूया. तर एक तासानंतर इथे वड्या व्यवस्थित सुकलेल्या आहेत. आता काय करायचं, परत हे व्यवस्थित एकदा शेप मारून घ्यायचा आणि त्याच्यानंतर या वड्या काढायच्या. तुम्ही बघू शकता किती मस्त दिसते आणि कलर देखील खूप छान आलेला आहे रोज सिरपमुळे. तर इथे आपली खोबरं आणि गुलकंदाची वडी किंवा खोबरं Gulkand बर्फी बनवून तयार आहे. खूप छान होते आणि Gulkand असेल घरी, रोज सिरप असेल तर नक्की बनवून बघा. रोज सिरप नसेल तर त्याच्याऐवजी तुम्ही पिंक कलर देखील वापरू शकता. तर या नारळी पौर्णिमेला ही खोबरं Gulkand वडी नक्की बनवून बघा आणि रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचबरोबर नारळी भाताच्या रेसिपी आहेत, ओल्या नारळाच्या करंज्या देखील आहेत, त्या देखील बघा. पुन्हा भेटूया अशाच एका मस्त रेसिपीसहित. तोपर्यंत ही ट्राय करा आणि खात रहा.